चवली वांगा बटाट्याची भाजी दिसते बघा. आणि ते वरण व्हेज कोल्हापुरी. किती जण बसतात अंदाज जेवायला?
400-450 बसतात.
400 450 ना? अशा किती पंक्ती बसतील? नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर आज शेवटचा श्रावणी सोमवार आणि दरवर्षीप्रमाणे आपण आलोय, रोहित आपला मित्र आहे Kalambusre गावामध्ये, त्यांनीच आपल्याला बोलवलं आहे. दरवर्षी जो मागच्या बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला महादेवांचं मंदिर दिसतो तिथे दीप उत्सव होत असते, त्याचसाठी आपल्यासोबत त्यांच्याच गावातला श्रवण आहे. काय श्रवण, कसा आहेस? काय सांगणार आजच्या दिवशी काय काय बघायला मिळेल आपल्या मित्रांना?
मस्त. आज आता Kirtan चालू आहे. आधी हरिपाठ झाला, नंतर आता दीपोत्सव होईल, महाआरती आणि महाप्रसाद होणार आहे नंतर.
हां हां, आणि जो बॅकग्राऊंडमध्ये मंदिर दिसतोय तो कोणता मंदिर आहे?
शिव मंदिर Kalambusre.
शिव मंदिर. हां, शिव मंदिर कलंबुसरेचा खूप प्रसिद्ध, खूप पवित्र ठिकाण आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला महादेवांचं दर्शन आणि दीप महोत्सव, दीप उत्सव कसा केला जातो ते बघायला मिळणार आहे. आणि महाप्रसादाचा पण लाभ असतोय ना?
हा, महाप्रसादाचा 1500 असतात.
काय असतं, किती जण जेवतात? हां,
1500 लोक उपास सोडायला येतात ती सर्वजण.
हरिपाठ आणि ज्ञानोबारायांचा गाथा समाजाच्या समोर आला तेव्हा कुठं साठविला हरी हा जगाला कळाला. विठ्ठल. समाजाच्या द्वारावरती जाईपर्यंत या संतांनी सर्वस्व अर्पण केलं. तुकोबारायांचे एक प्रमाण आहे बाबा, जाळोनी संसार बैसलो अंगणी, या संसाराची राख रांगोळी झाली. तुकोबारायांची पत्नी वारली.
चला आलोय आणि महादेवांचे दर्शनही घेतले. आणि इथे बघा, जसं आपल्या मित्रांनी सांगितलं, दीप महोत्सव, दीप उत्सव आहे म्हणून बघा सर्व शेपमध्ये पूर्ण मंदिर दिव्यांनी म्हणजे सजवलं आहे. दीप उत्सवसाठी थोडा टाइम आहे, त्याच्यानंतर पण आपण तुम्हाला दीप उत्सव कसा होतो तेही दाखवणार. इथे मनोज पाटील सर आहेत, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सुधीर पाटील आणि सुजन पाटील पण आहे इथे. हाय. हो, तर 1500 जण जेवतात इथे.
हो हो.
हां, उपास सोडायला येतात. हां, तर काय मेजवानी असते त्यांच्यासाठी, काय महाप्रसादामध्ये म्हणते?
होळीची भाजी स्पेशल असते आणि वांगा बटाट, पापड, लोणचे, कुर्मा भाजी.
ओके. हां, म्हणजे हे स्वतः इकडेच बनवतात ना सर्व आचारी येऊन?
हा, स्वतः स्वतः सर्वांचा हात लागतो, गावातल्या नागरिकांचा सर्वांचा हात लागतो.
हो. हां, बरोबर. याच्यात काय बनतंय दाखव.
हां, म्हणून जेवण एकदम परफेक्ट स्वादिष्ट होते.
जेवण स्वादिष्ट असते ना?
हां, महाप्रसादाचा लाभ घ्या सर्वांनी.
अरे वा. याच्यात काय होतं या पतोल्यामध्ये काय?
याच्यात आता भात गरम, पाणी गरम करून ठेवलं आहे.
अच्छा, भात काढलाय
हां, काय कमी जास्त पडला तर लगेच तयार करायला.
लगेच. हां, हे हे एवढा भात आहे काय?
सर्व जेवण तयार आहे. हां
हां, हे बघा 1500 1000 जण जमतात आणि भात रेडी आहे.
हां, 1500 लोकांचा भात तयार आहे.
आणि आणखी काय चवली बटाटा बोलले ना?
चवली बटाटा हे बघा.
हां, ते कुठे आहे? आणि इथे चवली वांगा बटाट्याची भाजी दिसते बघा. वा, एकदम स्वादिष्ट. हां,
मस्त आले अरे.
म्हणजे अख्ख्या गावाचा उपवास असते का आपल्या श्रावण?
हा गावाची तरी लोक येतात.
10 गावची लोक येतात इथे उपास सोडण्यासाठी ना?
हां, उपास सोडण्यासाठी येतात.
आज शेवटचा सोमवार ना?
हां, शेवटचा सोमवार, दर सोमवारी.
हां, दर सोमवारी असते का हे महाप्रसाद असते?
आणि आज खास प्रोग्राम आहे इथे दीपज्योत प्रज्वलन.
हां
हां, सर्व आता दिवे वगैरे लावून मंदिर सजवणार, तळ्यामध्ये पाठवणार असं.
हां. आणि ते वरण वरण भात चवळी बटाट्याची भाजी. हे बघा वरण बघा कसा बनवला जातो. 1500 जण येतात कमीत कमी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी, त्यांच्यासाठीच हा महाप्रसाद बनलेला आहे बघा.
ती भाजी बस.
अजून एक भाजी आहे, मिक्स भाजी, व्हेज कोल्हापुरी.
भाजी मिक्स.
व्हेज कोल्हापुरी पण बनली बघा.
हां, व्हेज कोल्हापुरी.
प्रत्येक जण येतो महादेवांचा भक्त, जेवण महाप्रसाद घेतल्याशिवाय जात नाही ना?
नाही नाही,
हां, त्यासाठीच ही सर्व व्यवस्था आहे बघा. मस्त.
हे आपले आजचे मेन आचार्य आहेत.
अच्छा, यांनीच बनवलंय का जेवण?
हां, यांनीच ही कुर्मा भाजी यांनी स्पेशल बनवलेली आहे.
अरे वा. हां, कसा असते अनुभव? दरवर्षी असता तुम्ही?
दरवर्षी माझी सासूरवाडी आहे इथं. हा मेवणीचा पोरगाचा आहे सोबत.
म्हणजे गावकरी मिळून पैसे काढून करतात की कसं असतं?
जेवण कसं आमचा श्रावण समोर असतं ना, तर मी स्वतःने दिला जेवण तर मीच एक त्याचे करणार, पण ग्रामस्थ सगळे याला सपोर्ट करतात.
हां,
जेवण बनवायचं असू दे, काय असू दे, सर्व करणार.
बरोबर.
मेहनत करते त्याचं काही नाही, असं मोफत सर्व.
ओके, तुम्ही म्हणजे स्वखुशीने सेवा करताय ना, पण देणारे कोण अलग भरपूर जण आहेत.
सेवा सेवा देणार आता याही दिलं तर सहकार्य आम्ही त्यांना करतो बनवायचं असं.
हां, पण बघताय तुम्ही छान महाप्रसाद इथे तयार झालेला आहे. थोड्याच टायमाने आता तुम्हाला सर्व भक्त दिसणार महाप्रसादाचा लाभ घेताना Kirtan संपल्यावर. चालेल चालेल, धन्यवाद, खूप छान वाटलं भेटून.
चला तर नुकताच आपण दीप महोत्सव, Kalambusre गावातला दीप महोत्सव बघितला, उत्सव बघितला आणि महाराजांचं Kirtan ही आपण ऐकलं. नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हो, संदीप महाराज यादव आहे तिथे. रामकृष्ण हरी. तर थोडक्यात श्रावण म्हणजे काय, काय सांगणार याच्याबद्दल?
रामकृष्ण हरी. खरं तर हा हिंदू धर्मामध्ये पवित्र मानला जाणारा महिना आहे. या महिन्यामध्ये सणांची चाहूल चालू होते. म्हणजे श्रावणाच्या पहिल्या दिवसापासून ते अगदी शेवटच्या दिवसांपर्यंत सण चालू होतात आपल्या हिंदू धर्मातले.
बरोबर.
आणि असा पवित्र असणारा महिना म्हटल्यानंतर आज श्रावणाकडे पाहिलं जातं.
हां हां
श्रावण महिन्याच्या पूर्वार्धामध्ये आपला जो चंद्र आहे तो पौर्णिमेचा चंद्र उत्तरार्धाकडे वळत जातो.
हां
त्याच्यामुळं त्या काळाला श्रावण मास असा शब्द संबोधलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं या महिन्यामध्ये भगवान शंकराची आराधना केली जाते. आणि भगवान शंकराचा वार म्हणाल तर तुम्ही सोमवार आहे आणि पार्वती मातेचा वार हा मंगळवार आहे. म्हणून या दोन दिवसांमध्ये या दोघांचे उपवास, व्रत वैकल्य खरं तर लोक आपल्या शक्ती सामर्थ्यानं करत असतात. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भेटीनंतर आषाढवारी झाली की ज्ञानोबारायांच्या कार्तिक वारीपर्यंत हा चातुर्मासाचा कालावधी असतो आणि त्याच कालावधीमध्ये हा श्रावण महिना येत असतो प्रतिवर्षाप्रमाणे.
हां.
तसं याही वर्षी हा सोहळा या आपल्या Kalambusre गावामध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. गावातली एकजूट आणि गावातला सगळी शक्ती, विशेषतः गावातली ज्येष्ठ कमिटी असेल, तरुण वर्ग असेल, ही सगळी मंडळी आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आणि आपल्यासारखी मोठमोठी मंडळी आजच्या कार्यक्रमाला यूट्यूबमध्ये दाखवण्याकरता जे यूट्यूबचं चॅनल आपल्या लहान तोरांपासून पूर्ण जगामध्ये पसरलं जातं, अशी एक मोठी सेवा आपल्या माध्यमातून होते. खरं तर वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आपले द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. अशाच प्रकारची सेवा आपली होत राहावी. चर्चा करत असताना मगाशी तुम्ही म्हणालात मला की यंदा पंढरपुराची Wari माझी सफल झाली.
हो.
खरं तर मी आनंदाने सांगेन, तुम्ही दिवे घाटामध्ये शूटिंगच्या दरम्यान गेला होता, शूटिंग करून परतीचा मार्ग असा तुमचा नियम होता.
हां.
पण माऊलींनी आणि भगवंतानं, तुकोबारायाने, विठुरायाने कृपा केली तुमच्यावर आणि पूर्ण Wari तुम्ही विचार केला की पूर्ण Wari माझी व्हावी, अशी पूर्ण Wari तुम्ही पंढरपुराची त्या ठिकाणी केली. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो. श्रावण महिन्याच्या पवित्र दिनाच्या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा आणि मनपूर्वक आभार. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदेव ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
ज्ञानेश्वर महाराज की महाराज की जय.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. पुंडरीक वरदा हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. हर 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 हर. करा सुरुवात.
चला, महाराजांचं Kirtan तर ऐकलंच होतं तुम्ही आणि श्रावणाचं काय महत्त्व असतं तेही त्यांनी सांगितलं. आणि आता आपण परत आलोय मंदिरामध्ये, जिथेच तुम्हाला सुरुवातीला महाप्रसाद बनवताना दाखवला होता तिथेच बघा आता सर्व जे महादेवांचे भक्त आहेत ते महाप्रसादाचा लाभ घेताना दिसत आहेत बघा.
सन्मान्य शेखर पाटील आणि
आता रितेश पाटील आहेत आपल्यासोबत. किती जण बसतात अंदाजे जेवायला?
400-450 बसतात.
400 450 ना? 400 450 जण एका टायमाला महाप्रसादाचा लाभ घेताना दिसतात बघा. अशा किती पंक्ती बसतील?
अशा आजच्या दिवशी तरी 5 पंक्ती तरी होते कमीत कमी.
5 पंक्ती म्हणजे 2000 जण आरामात जेवण जातात ना?
कमीत
हां, म्हणजे आज शेवटचा सोमवार म्हणून दर सोमवारी हा कार्यक्रम असतो ना?
दर सोमवारी, हा दर सोमवारी, श्रावण महिन्याच्या दर सोमवारी असतो.
आणि हा कितवा वर्ष आहे?
हे श्रावण सोमवारचं जेवणाचा प्रोग्राम सुरू होऊन मला वाटतं हा 7वा 8वा वर्ष असेल.
आणि मंदिराला किती वर्ष झाली एकूण?
चंद्रशेखर पाटील आणि त्यांच्या सहपाठी वतीने इथे यायचे.
मंदिराला आता 100 वर्ष या वर्षी पूर्ण होतील. महाशिवरात्री ही 100 वर्ष,
त्यानंतर मागच्या
पुढच्या वर्षी ना?
हा पुढच्या वर्षी 100 वर्ष, 26
सोमवार जे आपण जे लाडूचा प्रसाद दिला होता ते सन्मान्य श्री न्यायाधीश चंद्रास बळीराम म्हात्रे हे कुठे असतील त्यांनी या ठिकाणी येऊन त्यांचा यथोचित सन्मान त्यांनी स्वीकारायचा आहे.
म्हणजे हा 99वा वर्ष आहे मंडळी. आणि जी पूर्वीची परंपरा आहे ती गावकऱ्यांनी टिकून ठेवलेली आहे बघा. म्हणजे नुसते कलंबुसरेचेच नाही, पूर्ण 7-8 गाव येतात ना इकडे.
सर्वच आता आजूबाजूचे सर्वच गाव, चिरनेर, कोपरोली, मोठी जुई, टाकीगाव, विंधणे, खोपटा, सर्व आजूबाजूचे सर्वच येतात.
हा लाडूचा प्रसाद प्रत्येकाकडे यासाठी येतो की आपल्या कळंबुसऱ्यातून हा प्रसाद प्रत्येक गावोगावी जाणार आहे आणि ही सुरुवात गेल्या सोमवारपासून आपण चालू केलेली आहे आणि म्हणूनच या दोन लाडूचा प्रसाद देणाऱ्या दोन्ही दात्यांचा पुन्हा एकदा अनेक सोमवार गेले अनेक वर्ष सातत्याने जे
जवळपासचे जे कोणते गाव आहेत ते सर्वजण येतात आणि इथे उपास सोडतायत आणि महाप्रसादाचा लाभ घेतात बघा. इकडे आणखी एक महादेवांचे भक्त आहेत. काय नाव तुमचं?
रमेश पाटील,
देत असतात ते प्रकाश पाटील यांचाही या
रमेश पाटील. कुठनं आले?
पिरकोनवरून.
ठिकाणी यथोचित सन्मान होत आहे.
पिरकोनवरनं आलेत बघा आणि महाप्रसादाचा लाभ घेतात.
त्याचप्रमाणे
कसा वाटला दीप उत्सव?
चांगला दीपोत्सव चांगला वाटतंय.
प्रवीण पाटील आणि
दरवर्षी येत आहे?
दरवर्षी नाही पण
हां, पहिल्यांदा आले?
पहिल्याच वेळा आलो मी.
सचिन श्याम पाटील यांचंही मोलाचं सहकार्य.
पहिल्यांदा आलेत आणि त्यांना आवडलाय बघा. चालेल चालेल, पुढच्या वर्षी पण येणार ना 100व्या वर्षी?
त्याच्यानंतर
हा, नक्की. आता पुढच्या शनिवार येत.
हां, धन्यवाद. तर आणखी आपला युट्यूबर मित्र आहे निशांत पाटील एडिट्स. हां, तर काय सांगणार या उत्सवाबद्दल, काय सांगणार कसा?
उत्सव म्हणजे आता मला जास्त काय बोलता नाहीत, पण आता हा चौथा सोमवार आणि सलग बऱ्याच वर्षापासून हा उत्सव आपला चालू आहे.
आणि मंदिराचं नाव काय आपल्या?
ग्रामस्थांच्या वतीने कोणत्याही प्रकारची रोख रक्कम आम्ही स्वीकारत नाही.
मंदिराचं नाव आपल्या शिव मंदिर Kalambusre आहे आणि आपल्या मंदिरामध्ये शिवलिंग आहे, कालभैरवाची मूर्ती आहे, त्याच्यानंतर हनुमंताची मूर्ती आहे.
कृपा करून कुणीही आमच्यापर्यंत ज्यांना कोणाला पैसे टाकायचे असतील किंवा दक्षिणा द्यायची असतील त्या ठिकाणी दानपेटी आहे किंवा Kalambusre ग्रामस्थांच्या वतीनं महाशिवरात्री उत्सव साजरा होतो, त्यावेळेला तुम्ही त्यांना देणगी देऊ शकता.
आणि तुम्हाला कुठेही असं बघायला नाही भेटणार की शक्यतो कसं असतं की मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर नंदीची मूर्ती म्हणजे नंदी असतो बसलेला, पण आपला असं एकमेव मंदिर आहे जिकडे मंदिराच्या गाभाऱ्याच्या आतमध्ये नंदी बसलेला आहे.
परंतु आता श्रावण मासानिमित्त कोणत्याही प्रकारची रोख रक्कम स्वीकारली जात नाही याची सर्वच बाहेरून आलेल्या मंडळींना आम्ही
तर एक आपल्या वैशिष्ट्य आहे मंदिराचं.
चालेल चालेल. आणि आपल्या मित्राचा पण चॅनल आहे निशांत एडिट.
विनंती करत आहोत.
निशांत पाटील आहे.
हां, निशांत पाटील एडिट, 60,000 सबस्क्रायबर आहेत, नक्की भेट द्या.
माझी Kalambusre ग्रामस्थांना विनंती आहे की बाहेरची काही पाहुणे मंडळी आलेली आहेत त्यांना आपण बसण्यासाठी
त्याच्या चॅनलवरती पण हा व्हिडिओ बघायला मिळेल.
आणि मी पण तुझे व्हिडिओ लय
चालेल,
जागा उपलब्ध करून दिलं तर आपला आदर होईल.
अगोदरपासून बघतोय, आता भेटलो आपण, पण भरपूर वर्षापासून मी व्हिडिओ बघतोय, Fishingच्या किंवा कुकिंगच्या सगळ्या व्हिडिओ बघतो.
आणि म्हणूनच आपण जे बाहेरची काही पाहुणे मंडळी आहेत त्यांना पहिल्यांदा
thank you thank you, बरं वाटलं,
दादाला पण नक्कीच सपोर्ट करा, कारण आता कसं झालं, भरपूर क्रिएटर झालेत आणि चांगले चांगले क्रिएटर आहेत ना त्यांची खूप कमी झालेले आहे, कारण आजकाल सगळ्यांकडे आयफोन आहेत आणि सगळे कंटेंट क्रिएट करायला लागलेत.
प्रत्येकाने आपण विचार करून जागा दिला पाहिजे, कारण आपणा सर्वांचा हा कार्यक्रम आहे, तुमचा आमचा सर्वांचा.
तर दादाचा खूप चांगला कंटेंट आहे, नक्की चॅनलला चेकआउट करा.
पाहुणे मंडळी बाकी असतील तर पहिले त्यांना आपण
व्हिडिओ आवडत असतील तर नक्की दादाला सबस्क्राईब करा.
बसायला जागा द्या आणि नंतर आपण
धन्यवाद. आणि आणखी एक कमेंट सेक्शनमध्ये हाईप बटन आलंय, जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओ हाईप पण करू
गावाल्यांनी बसलं पाहिजे अशी आपणाला विनंती.
हा, जर व्हिडिओ
शकता.
दर्शन म्हात्रे करंजा कुठे असतील त्यांनी आपण इथे यायचं आहे.
आवडले असेल तुम्हाला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुम्हाला एक हाईप ऑप्शन आहे, हाईप बटनला क्लिक केलात ना दर आठवड्याला तुम्ही 3 वेळा करू शकता, तर नक्की हाईपचा पण उपयोग करून घ्या.
दर्शन म्हात्रे करंजा आज अल्पोपात दिलेला आहे. शशिकांत सावलाराम भेंडे, शशिकांत सावलाराम भेंडे, प्रसाद दत्तात्रय.
धन्यवाद. आणि आपला वर्गमित्र विक्रांत दिसतंय तुम्हाला, कसा आहेस? ह्याचं नाव काय? आदर्श. हाय.
तुझा पण उपास होता विक्रांत? श्रावण, हा श्रावणाचा उपास सोडायला आलाय बघा. तर सर्व महादेव भक्त बसलेत जेवायला. हो, आणि आता आपणही बसले बघा महाप्रसादाचा लाभ घ्यायला. आणि सुरुवातीला तुम्हाला डाल भात, चवळीची भाजी आणि कोल्हापुरी दाखवली होती, सोबत पापड, लोणचं, जलेबी पण आहे. तर या सर्वांनी आता महाप्रसादाचा लाभ घ्यायला शेवटच्या श्रावण सोमवारी. हे बघा, रामकृष्ण हरी.